नमस्कार, सर्वात मोठी बातमी चॅनेलवर नवीन आला असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा. गेल्यावेळी किती आमदार निवडून आले यापेक्षा आता सोबत किती आहेत याचा आधार घेत भाजपने अजित पवार गटाला 42 ते 45 जागा देऊ केल्याने या गटात अस्वस्थता आहे. शिंदेसेनेला 85 ते 88 जागा देण्याची भाजपची तयारी आहे, अशी माहिती खात्रीलायक सूत्रांनी दिली. त्यामुळेच जागावाटपाचा फॉर्म्युला घटस्थापनेच्या मुहूर्तावर जाहीर झाला नाही असे समजते. भाजपने 160 जागा लढविण्याची तयारी चालविली आहे. मित्रपक्षांचा दबाव वाढला तर 3-4 जागा कमी घेण्याची भाजपची तयारी असेल, पण 155 ते 156 पेक्षा कमी जागा घ्यायच्या नाहीत असा आग्रह राज्यातील भाजप नेत्यांनी पक्षनेतृत्वाकडे धरला आहे. राष्ट्रवादीने 2019 मध्ये 54 जागा जिंकल्या होत्या. Congress व अपक्ष मिळून 5 आमदार त्यांच्यासोबत आहेत. आणखी 6 ते 7 जागा मिळाव्यात असा त्यांचा आग्रह आहे. सूत्रांनी सांगितले की जागावाटपाच्या चर्चेदरम्यान भाजपच्या नेत्यांनी याकडे लक्ष वेधले की निवडून आलेल्या 54 पैकी 38 ते 39 एवढेच आमदार अजित पवारांसोबत आहेत. त्यामुळे आज शरद पवार गटाकडे असलेल्या विधानसभेच्या जागा महायुतीत सरसकट अजित पवार गटाला देता येणार नाहीत. शरद पवार गटाकडे असलेल्या बहुतेक आमदारांच्या मतदारसंघांमध्ये आमच्याकडे सक्षम उमेदवार आहेत असे भाजपच्या नेत्यांचे म्हणणे आहे. अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी मात्र नाराजीचा सूर न लावता जागा वाटपाचे काम सन्मानपूर्वक सुरू असल्याचा दावा माध्यमांशी बोलताना केला. 40 ते 42 जागा आम्ही घेतल्या तर आमच्यासोबतच्या विद्यमान आमदारांनाही आम्हाला तिकिटे देता येणार नाहीत, ही अडचण अजित पवार गटाने चर्चेत मांडली आहे. विद्यमान आमदारांचा निकष लावता तर शिंदे सेनेकडे अपक्षांसह 50 आमदार आहेत आणि त्यांना 38 ते 40 जागा जास्त दिल्या जात असतील तर दोन मित्रांसाठी वेगवेगळे निकष का, असा प्रश्नही अजित पवार गटाकडून गेल्या काही दिवसांत झालेल्या जागावाटपाच्या चर्चेत करण्यात येत आहे.